आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरून. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीनं सुपर फास्ट गाडी बोलते रैना सोबत जलवाय, डावीने बघा सारसंकरांचा राणा, राणासोबत कुटारीकरांचा सोन्या. शेवटच्या शाळेला कोण बाजी मारणार? जुगारबाज बैल, त्यावरती वसणारा मर्दानी जॉकी. खाटा अखेर अशी लढत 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 आणि अखेर लढत झाली.
आणि आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. श्रवण गोवर्धन मात्र कोठारी पनवेल यांचा सोन्या पाहिला आणि सोन्यासोबत राणा पाहिला. SP group Sarsang खोपोलीकरांचा राणा. बिंजोरचे गोवाचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन.
SK group.
सुंदर गाडी पावली प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकरांनी.
आणि राजू शेठ कडा खोपिली यांचा राणा, ते सोबत बोलावला सोन्या कुटारलेवालांचा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. सुंदर गाडी पळाली बघा.
राणानं पुन्हा एकदा कमबॅक केले आणि बिंजोरच्या गोलाचे मानकरी लक्ष्मीनारायण प्रसन्न विजय शेठ, गोकुळ शेठ नाईक, आरनाव विशाल शेठ नाईक कोलिकोपर.